झाडं लावायचेत ना तर प्रॉपर सगळी तयारी करून लावायची, म्हणून ते आणायचे निमफली.
हा बघा पिवळा ऑफिस टाईम आहे आणि ह्याची पानं बघा कशी आहेत, ह्या अशी आहेत. आणि दुसरा दाखवते आज आले, आज पहिल्यांदाच आले, ह्याला लावून जवळजवळ वर्ष झाले.
परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर समोरच तुम्हाला दिसत असेल आज जी आपली एंट्रन्स आहे घराची, त्याच्या समोरचं सगळं साफसफाईला घेतले. नेहमी तर एक दिवसाआड समोरचं तर सगळं रोजच्या रोज झाडलंच जातं, परंतु झाडांची जी डीप क्लिनिंग असते थोडीशी सुकलेली पानं वगैरे काढण्याची, तर ते अशी 2 दिवसातून करत असते. आता उन्हाळा संपलाय, पावसाळा चालू झालाय, पण होतंय असं की जुनी काही सुकलेली पानं वगैरे आहेत ती पडतच आहेत अजून पण. आणि आत्ता बघा तुम्हाला दिसत असेल एंट्रन्सच्या या कोपऱ्यावरचं जे मोठं भलं मोठं झाड होतं शोचं, ते काढलं. आणि तुम्ही बघा जी ब्लॅक मार्बल होती ती कशी झाली आहे तिथली. आता हे एक मला आगाऊचं काम वाढले स्वच्छ करण्याचं. आणि ते झाड का काढलं हे पण मी सांगते तुम्हाला. झालं असं की तिथं काळ्या मुंग्या एवढ्या झालेत आणि तुम्ही म्हणू शकता की मातीला बुरशी किंवा फंगस असं काहीतरी प्रकारचं झालेलं आहे. त्यामुळे ते झाड काय होत होतं, एक एक फांदी रोज त्याची वाळत होती आणि त्याची पानं जर बघितली ना अगदी मोहरीसारखी छोटी छोटी आहेत आणि ती खूपच जास्त गळायला लागली होती. आणि त्या शोच्या झाडाच्या माझ्याकडे 4 ते 5 कुंड्या आहेत आणि ते सुद्धा मी दुसरीकडे रिपोर्ट करणारच आहे, टाकून वगैरे देणार नाही. तर म्हटलं हे काढून घ्यावं, कारण तिथं काही ते झाड उपजारी येईना आणि ते सुकू लागलं आणि सुकलेली झाडं जे आहेत ते दारात बघायला पण बरी नाही वाटत. तर हा आहे आपला मोगरा. तर इतकी सुंदर फुलं देतो तुम्हाला सांगते आणि इतकी सुवासिक. मग ह्याची पण काय झालं की भर येऊन असे बऱ्याच फांद्यावरती राहिल्या होत्या की ज्यांना काही कळ्या नव्हत्या, काय नव्हत्या, अगदी खुरटल्यासारख्या वगैरे त्या फांद्या झालत्या. तर म्हटलं त्या पण काढून घ्याव्यात, म्हणजे जेणेकरून जी पोषक तत्व आहेत ती नवीन जिथून आपली नवती निघली आहे किंवा नवीन कोंब निघलेत त्याच्याकडे जातील. उगीच जिथली भर येऊन गेला आहे, ज्यांना काय आता शक्यताच वाटत नाही आहे की तिथं काही फुटण्याचा, तर त्या फांद्या ठेवण्यात काय अर्थ नाही. आणि जेवढं तुम्ही असं झाडांची अधूनमधून लक्ष देऊन थोडेफार कटिंग करताना त्या त्यावेळेस झाडं आणखीन छान होतेत आणि सुधारतेत पण. आणि झाले असं की या मोगऱ्यावरती एक प्रकारचा रोग पण पडला आहे. तो रोग असा आहे की कवळी पानं, कवळ्या फांद्या आणि त्याची जी नवी नवती आहे तो खातोय आणि तुम्हाला दिसणार पण नाही, इतके सूक्ष्म बारीक हिरवे असे ते कीटक आहेत. आणि नंतर पुढं जाऊन तुम्हाला ते पान दाखवते, इतकं छोटं म्हणजे मी सांगूच शकत नाही तुम्हाला की मोहरीचा चौथा हिस्सा इतके बारीक डॉट डॉट पानाच्या पाठीमागं, एका पानाच्या पाठीमागं हजारात डॉट येत आहेत.
आणि त्या डॉटमधून ते हिरवे हिरवे छोटे किडे निघत आहेत. आणि ते काय होतंय, ती पानं खातात आहे किडे, त्यामुळं तिथली मोगऱ्याची पानगळती पण जास्त होती. काही फांद्या वाळत चाललेत कवळ्या फांद्या खाल्ल्यामुळं. तर मग ते त्याची म्हटलं छाटणी पण करावी. आणि भावाला 2 दिवसापूर्वीच फोन करून विचारलं होतं, तर ह्याच्यासाठी औषध कुठलं मारू. त्यानं मला एकदा येताना अशीच पांढरा मोवा किंवा काळा मोवा, तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला माहिती की आपल्याकडे पाठीमागं घेवड्याचा वेल होता, तर त्या घेवड्याच्या वेलावरती काळा मोवा पडला होता. त्याच्यासाठी ज्यावेळेस त्याने मला औषध दिलं ना, तेव्हा त्याने बरीच 3-4 प्रकारची थोडी थोडी औषधं मला आणून दिली होती की तुला लागलं कधी तर मला फोन करून विचार. तर भावाला फोन करून विचारलं हे असं असं झालंय पानाच्या पाठीमागं आणि त्यातलं कुठलं औषध मारू त्याच्यासाठी. तर त्यानं मला सांगितलं की अर्धा लिटरला ते औषध किती. आता मला त्याची नावं वगैरे इतकी परफेक्ट माहीत नाही आहेत आणि उगाच चुकीची मी माहिती दिली आणि तुम्ही जर ते झाडावरती वापरलं आणि जळालं वगैरे तर ते नको. तर तुम्हाला जर असे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही जवळच्या औषधाच्या दुकानात जाऊन माहितीने घेऊ शकता. तर मला भावाने जितकं प्रमाण सांगितलं त्या औषधाचं, हे बघा कसं झालंय पान, बघा किती छोटे छोटे डॉट आहेत पांढरे. आणि मग ते प्रमाण घेऊन मी ह्याच्यावरती स्प्रे पण करणार आहे. छान बघा इतकी अशी आता जी न लागणारी किंवा भर संपून गेलेली सगळीही काढलेत. सकाळचा जवळजवळ हा होता 9:30 9:45चा टायमिंग. तर दीदी ट्युशनवरून आलते 9:30ला. त्याच्यानंतर फक्त तिची तिलाच म्हटलं तू घरात जा, मी बाकीचा आवरून घेते. आणि ह्याच्यानंतर मला 1 तासाचा जो 10:30पर्यंत 10:15पर्यंतचा टायमिंग होता, कृष्णाला आणायला जायचं टायमिंग होईपर्यंत म्हटलं 1 तास आपल्याकडं आहे तो वाया नको जाऊ द्यायला. म्हटलं हे बाहेरचं आवरून घेऊयात. कारण झालं तर असं की बाहेर गेलं की ते मोगऱ्याकडं सारखं लक्ष जायचं की त्याला काय झालंय किंवा फुलं कमी झालेत म्हणून. मग असं ठरवलेली कामं केली ना ती एक मानसिक समाधान असतं. मग ती दीदीचे काही शूज पण खराब झाले ते शाळेचे, ते पण व्यवस्थितरित्या बघा म्हटलं आता टाकून द्यावेत, तिचे नवीन घेतले शूज तिला. मग सगळं एका ठिक्यावरती भरलं आणि बाहेर नेऊन टाकलं. आणि इथं एक अशी वायर टाकली होती, तर ते थोडंसं काम चालू होतं त्याच्यासाठी तिथं वायर अंतरली होती. त्या वायरवरती ते ठिकं झाकून घेतलं, म्हणजे कट वगैरे नाही पण टेन्शन नको म्हणून. आणि इथं तुम्हाला चप्पलचं स्टँड दिसत असेल तर असं घ्यायचं आहे आपल्याला एक छान असं चप्पलचं स्टँड. परंतु तिथं काय होतं की पाऊस पडतोय, मग आपण लाकडी घेतलं तर तिथं भिजून जाणार. आणि ऑनलाईन फायबरचे बघितले तर 4-5 हजार म्हणजे अति प्रमाणात त्याच्या किमती आहेत. त्यामुळं माझा असा विचार चालू आहे की हळू आपण तिथं कडाप्प्यांचंच कपाट करून घ्यावं आणि लोखंड दरवाजा त्याला करून घ्यावा, म्हणजे कायमस्वरूपी पण होईल आणि ते खराब पण होणार नाही. म्हणून ते स्टँड तसं झाकून ठेवले जेणेकरून शूज वगैरे भिजणार नाहीत. आणि नेहमी तर आल्यानंतर शूज वगैरे थोडेफार भिजतात म्हणून त्या पोर्चमध्येच काढतात शक्यतो, कारण दोन्ही बाजूनी थोडंसं पाणी जातंच त्याच्यामध्ये. आणि ऊन 3-3 4-4 दिवस पाऊस आता पडतोय तेव्हा ऊन पडत नाही, त्यामुळे लगेच सुकत पण नाही. हातोहात काही झाडांना मला वाटलं की पाण्याची गरज आहे तर ते पण देऊन घेतली.
हा बघा पिवळा ऑफिस टाइम आहे आणि ह्याची पानं बघा कशी आहेत, हे अशी आहेत. आणि दुसरा दाखवते आज.
हे बघा, किती सुंदर फुलं आले, आज पहिल्यांदाच आले. ह्याला लावून जवळजवळ वर्ष झाले आणि हे माझ्या भाऊजाईने दिले ते मला रोपं मोठ्या, तर ह्याला आज पहिल्यांदा आले असं फोन. पण ह्याची चिनी गुलाबासारखी पानं आहेत. आणि दुसरा जो रंग आहे तर तो हा किती छान आहे ना हा.
झाले आत्ता सगळं आवरून आणि आता जवळजवळ आपल्याकडं व्हरायटी झाली आहे. तुम्ही काय म्हणता ह्या झाडाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ऑफिस टाईमची जवळजवळ 3 ते 4 प्रकारची व्हरायटी झाली. तर हँगिंग बास्केट आणलेले तुम्हाला माहिती असतील, खूप दिवसापूर्वी आणले तशाच आहेत. आणि मला त्याच्यामध्ये ते फंगीसाईड, निमफली अशा काही गोष्टी आणायच्यात, कारण आत्ता इथलं झाड काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवलं की मुंग्याने आतल्या बाजूला कसं पांढरं पांढरं करून ठेवले. मग आता इथून पुढं असं आहे की झाडं लावायचेत ना तर प्रॉपर सगळी तयारी करून लावायची, म्हणून ते आणायचं आहे. निमफली फंगीसाईड असलं ना तर ते बुरशी वगैरे मातीला पाणी कमी जास्त झालं किंवा मुंग्या काही कीड करत नाहीत, तर त्याची एक मिक्स फुलांची कुंडी करावी असा विचार आहे. बघू लवकरच केली की तुमच्यासोबत शेअर करेन आणि फुलं आल्यानंतर तर नक्कीच शेअर करेन. आजचा झारा हा क्लिनिंगचा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. असंच तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या आणि लाईक केल्याशिवाय मात्र जाऊ नका. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.